मिरज तालुक्यामधील सोनी येथील अशोक गाडवे या शेतकऱ्याच्या घरातील दोन शेळ्यांनी सोन्याचे कर्णवेल गिळले. शेवटी शस्त्रक्रिया करून त्यांच्या पोटातील दोन सोन्याचे कर्णवेल बाहेर काढण्यात आले. मिरजेच्या पशुसंवर्धन आयुक्त कार्यालयातील पशु रुग्णालयात ही शस्त्रक्रिया पार पडली. मिरज तालुक्यातील सोनी येथील अशोक गाडवे या शेतकऱ्याच्या मुलीने घरातील भांडी घासताना तिच्या कानातील कर्णवेल काढून ठेवले, पण ते कर्णवेल खरकट्या पाण्यात पडले आणि ते पाणी ते त्यांच्या दोन शेळ्यांनी पिले. खरकट्यासोबत शेळ्यांनी ते कर्णवेलही गिळले. कर्णवेल गायब झाल्याने तेथे असलेल्या शेळ्यांनी ते गिळल्याचा गाडवे यांनी अंदाज व्यक्त केला. गाडवे यांनी मिरजेच्या शासकीय पशुरुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय ढोके यांच्याशी संपर्क साधून याबाबतची सविस्तर माहिती दिली. गाडवे यांच्या 5 वर्षे वयाच्या दोन्ही शेळ्यांच्या पोटांचे एक्सरे काढल्यानंतर दोन्ही शेळ्यांच्या पोटात काहीतरी असल्याचे दिसले. त्यामुळे डॉक्टर डोके यांनी दोन्ही शेळ्यांच्या पोटाची शस्त्रक्रिया करून सुमारे 30,000 रुपये किमती सोन्याचे दोन कर्णवेल बाहेर काढले. चुकून सोन्याचे कर्णवेल गिळणाऱ्या शेळ्यांना मात्र शस्त्रक्रियेला सामोरे जावे लागले.
गाडवे सोनी यांचा फोन आला की आमच्या शेळीनं चुकून सोन्याची चेन खाल्लेली आहे. तर त्यांना म्हटलं मी एक्सरेला आणा, तर काल एक्सरेला आणलं तर एक्सरेमध्ये काहीतरी फॉरेन बॉडीसारखं दिसते आहे. त्याच्या सेम गोष्टीकरता आज आम्ही रुमिनॉटॉमी करत आहोत आणि त्याच्याकरता त्यांना सकाळी बोलावलं. सेविंग करून now we are going to perform rumenotomy.
बोला.
माझे नाव प्रकाश गाडवे, सोनी, राहणार सोनी.
बोला की, बोला ना.
आमची शेळी चुली खरकट्या पाण्यात सोनं गेल्यामुळं शेळीने सोनं खाल्ले.
काय खाल्लं? सोन्याचं काय खाल्लं?
सोन्याचं वेल कानातील.
कानातलं वेल खाल्लं.
कानातील वेल खाल्ले.
बरं, मग तुम्ही पुढे काय केलं?
पुन्हा परत डॉक्टरांना फोन लावून विचारताना डॉक्टरांनी सल्ला दिला.
कोण डॉक्टर?
आता नाव
बरं, हां, पुढे सांगा. डॉक्टर डोके.
हां, डॉक्टर डोके साहेबांनी सांगितलं की तपासून पाहूया. मग आम्ही फोटो काढून पाहिला, एक्सरा काढून, त्यात दिसत होते. दिसत असल्यामुळे त्यांनी म्हणजे ऑपरेशन पाहू करू.
हां हां
त्यासाठी आम्ही ऑपरेशनसाठी आलो.